सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी मुंबई गोवा महामार्गाची प्रत्यक्ष पाहणी करून कामाचा आढावा घेतला. महामार्गावरील प्रत्यक्ष सुरू असलेली कामे, त्यामध्ये होत असलेली दिरंगाई, जमीन हस्तांतरणात येत असलेल्या अडचणी तसेच अन्य सर्व समस्यांचे निराकरण करण्यासाठी तातडीने उपाययोजना करण्यात येतील. तरी सर्व संबंधित यंत्रणांनी महामार्गाचे काम लवकरात लवकर पूर्ण करावे अशा सूचना सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांनी यावेळी दिल्या. यावेळी नागोठणे येथे भारतीय जनता पार्टीचे रोहा तालुका सरचिटणीस महामंत्री आनंद लाड यांच्यासह नागोठणे शहर भाजपा सरचिटणीस गणेश भाग, भाजपा रोहा तालुका क्रीडा संयोजक शेखर गोळे यांनी शिवेंद्रसिंह राजे भोसले यांना नागोठणे शहरातील केएमजी विभागातील रस्ता रुंदीकरणामध्ये बाधित होत असलेल्या स्मशानभूमीविषयी माहिती देत ग्रामस्थांची होणारी गैरसोय मांडली आणि मंत्र्यांना विनंती केली की ग्रामस्थांची होणारी अडचण दूर करून तातडीने संबंधित कंत्राटदाराला सूचना देऊन स्मशानभूमीचे काम पूर्ण करून द्यावं असे निवेदन सादर केलं. नागोठणे हायस्कूलच्या विद्यार्थी व ग्रामस्थ पादचारी पुलाचे रुंदीकरण करून पुलावर साईडने ग्रिल लावून लवकरात लवकर तो पूल विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करून देण्याची मागणी आनंद लाड यांनी सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्याकडे केली.
इकडे जागा आहे ना साईडला, इकडे जागा आहे, तिकडे जागा आहे. तर ती रोडवाल्यांनी तिथं आम्हाला स्मशानभूमी अशीच शेड बांधून दिली आणि थोडासा अं, हे करून दिला. आता माती आम्ही त्यांच्याकडून स्टॉक करून घेतले इथे. फक्त त्यांनी तेवढा तेवढा डेव्हलप करून
ठीक आहे, ते कॉन्ट्रॅक्टरला सांगून
तेवढा करून दिला ना
तो अपना कॉन्ट्रैक्टर को
हा.
नहीं नहीं, ये स्मशान भूमि जो है ना, ये रोड में जाने वाला है. उनका क्या कहना है, इधर ही उनकी जागा कुठे है तुमची?
नाही, इकडे इकडे साईडला जागा
तो ये ऐसा ही शेड उधर बना के देने का थोड़ा.
आणि थोडा सोनू भिंत घालायला लागेल.
त्या कॉन्ट्रॅक्टरला सांगा दे म्हणून तुम्ही काय
हा जमीन आहे आमची, ग्रामपंचायतीची जमीन आहे.
पाच सहा लाखात होऊन जात आहे. त्या एवढ्या मोठ्या कॉन्ट्रॅक्टरला काय पुरेल?
Janoday करिता महेंद्र म्हात्रे, नागोठणे.